गगनबावडा ग्रामीण रुग्णालयातील दोन परिचारिका निलंबित. गगनबावडा तालुक्यातील बोरबेट येथील गर्भवती महिलेच्या उपचार प्रकरणात निष्काळजीपणा आढळल्यामुळे गगनबावडा ग्रामीण रुग्णालयातील दोन अधिपरिचारिकांना निलंबित करण्यात आलं असून उर्वरित चार कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. ही माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडेकर यांनी दिली. आठवडाभरापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांना पूर आले होते. याच काळात एका गर्भवती गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्यानं गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पुढील उपचारासाठी तिला एकशे दोन क्रमांकाच्या रुग्णवाहिकेतून सीपीआर कोल्हापूर येथे हलवण्यात आलं होतं. मात्र वाटेतच तिची प्रसूती झाली. दुर्दैवानं अर्भकाचं निधन झालं तर महिलेची प्रकृती गंभीर झाली होती. या घटनेनंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी चौकशीचे आदेश दिले होते. त्यानुसार आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वाडेकर व जिल्हा परिषद अधिकारी अनिरुद्ध पिंगळे यांनी तपास करून अहवाल सादर केलाय. तपासादरम्यान महिलेबरोबर पाठवलेल्या दोन अधिपरिचारिका वाटेतच घरी निघून गेल्याचं समोर आलंय. त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलंय. तसेच या घटनेत निष्काळजीपणा झाल्याचं दिसून आल्यानंतर रुग्णालयातील आणखी चार कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. डॉक्टर वाडेकर यांनी सांगितलं की या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल आरोग्य संचालक डॉक्टर माने यांना पाठवण्यात आलाय. नवसंकेत न्यूजसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.